केंद्रीय मंत्री तथा भिवंडी लोकसभा खासदार कपिल पाटील यांच्या सूचनेवरून स्वीय सहाय्यक नंदकुमार कापसे व भाजप आदिवासी आघाडी व शहापूर तालुका विधानसभा निवडणूक प्रमुख अशोक इरनक यांनी 19 जानेवारी रोजी शहापूर तालुक्याच्या सरहद्दीवर असलेली कोथळे, काळभोंडे, लादेवाडी, पाटीलवाडी, नवीवाडी या अतिदुर्गम आदिवासी गावांना भेटी देऊन येथील आदिवासी बांधवांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. या समस्यांचं निराकरण करण्यासाठी तात्काळ शासकीय अधिकाऱ्यांशी दूरध्वनीवरून संवाद साधून त्याचा पाठपुरावा करण्यासाठी त्यांनी अधिकाऱ्यांना सुचवलंय. यावेळी पाटीलवाडी व नवीवाडी या ठिकाणी पाणी टंचाईमधून प्रत्येकी एक एक बोअरवेल मारण्याबाबत संबंधित ग्रामसेवकाला सुचवलंय. येथील नागरिकांना असंघटित कामगार नोंदणी, खेळाडूंच्या खेळाचे साहित्य, श्रावणबाळ योजना, निराधार कुटुंब तसेच शासकीय योजनांची माहिती देऊन यासाठी लागणारे सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासित केलंय. 2 दिवसांपूर्वी पटकीचा पाडा येथील विद्युत ट्रान्सफॉर्मर निकामी झाल्याचं येथील भाजपाचे स्थानिक कार्यकर्ते उत्तम भोईर यांनी कळवताच दुसऱ्याच दिवशी पटकीचा पाडा येथे शहापूर विद्युत वितरण कंपनीकडून नवीन ट्रान्सफॉर्मर लावण्यात आल्यानं येथे आदिवासी बांधवांनी केंद्रीय मंत्र्यांचे आभार मानलेत. तर 2 महिन्यांपूर्वी ढेंगणमाळ येथील सकरू जानू भवर या आदिवासी बांधवाचा शेतावर साप चावल्यानं मृत्यू झाला होता. त्यावेळी या कुटुंबाला भेट देऊन कपिल पाटील फाउंडेशन मार्फत जीवनावश्यक साहित्य देऊन मदतीचा हात देण्यात आला होता. या कुटुंबाला शासकीय मदत मिळावी याकरिता केंद्रीय कपिल पाटील सूचनेनुसार त्यांचे स्वीय सहाय्यक नंदकुमार कापसे यांनी शासकीय स्तरावर पाठपुरावा करून या आदिवासी कुटुंबाला 2 लाख रुपयांची शासकीय मदत प्राप्त करून दिली आहे. यामुळे केंद्रीय मंत्री आणि त्यांच्या कपिल पाटील फाउंडेशन मार्फत सुरू असलेल्या या स्तुत्य उपक्रमांचा आदिवासी बांधवांकडून स्वागत होत आहे. याशिवाय येत्या मंगळवारी 23 जानेवारीला कपिल पाटील फाउंडेशनच्या फिरत्या दवाखान्यामार्फत येथील आदिवासी बांधवांची तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत आरोग्य तपासणी करून त्यांना योग्य तो औषधोपचार करण्यात येणार आहे. Star Maharashtra news, Manohar Patole, Thane.